नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदाचा, सुखाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. परंतु त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या तेरा जानेवारी म्हणजे मंगळवारी भोगीचा पवित्र दिवस आलेला आहे आणि भोगीचा दिवस मकर संक्रांतीच्या आधी एक दिवस साजरी केला जातो. जेव्हा सूर्य हे एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतात तेव्हा मकर संक्रांत साजरी केली जाते. म्हणजेच सूर्य हे मकर राशीमध्ये प्रवेश करतात म्हणून या मकर संक्रांतीला विशेष महत्त्व दिलेले आहे. मकर संक्रांतीचा सण हा केवळ एक दिवसापुरता मर्यादित नसून bhogi, संक्रांत आणि किंक्रांत असे एकूण तीन दिवस हा सण साजरा केला जातो. आणि त्यातील पहिला दिवस म्हणजे bhogi, जो नव्या शुभ काळातील सर्वात पहिला दिवस आहे. अशी श्रद्धा आहे की या संक्रांतीपासून आयुष्यामध्ये चांगले दिवस सुरू होतात. जुने वाईट भोग, अडचणी, त्रास, विघ्न हळूहळू दूर होऊ लागतात आणि जीवनात नव्या आशा निर्माण होतात. धार्मिक मान्यतेनुसार हा दिवस इतका शुभ मानला जातो की या दिवसापासून स्वर्गाची दारे उघडतात असेही म्हटले जाते. आणि म्हणूनच या दिवशी केलेले दान, पुण्य, सेवा, चांगले कर्म इतर दिवसांच्या तुलनेत आपल्याला अधिक फलदायी ठरते. त्यामुळे अनेक लोक मकर संक्रांतीच्या काळात जास्तीत जास्त दानधर्म, पुण्यकर्म करत असतात. धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस खूपच महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही खास उपाय आणि सेवा केल्या जातात, ज्यामुळे आपले शरीर आणि आपल्या घरातलं वातावरण हे सकारात्मक करतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच एका अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी अशा उपायाबद्दल सांगणार आहे, जो भोगीच्या दिवशी म्हणजेच मंगळवारी केला तर विशेष परिणामकारक गणला जाणार आहे. भोगीच्या दिवशी तुम्ही भलेही bhogi साजरी केली नाही तरी चालेल, भोगीची भाजी तुम्ही घरात केली नाही तरीही चालेल, परंतु एक गोष्ट आवर्जून तुम्हाला करायची आहे. तर आपल्याला एक एक खास असे झाड आहे, त्या झाडाला आपल्याला श्रद्धेने स्पर्श करायचे आहे. असे म्हटले जाते की या झाडाला स्पर्श केल्याने शत्रुत्व कमी होते. आपल्या आयुष्यामध्ये जे काही आपले विरोधक आहेत ते आपोआप शांत होतात आणि आपल्या जीवनातली दारिद्र्य दूर होण्यास मदत होते आणि कितीही कठीण इच्छा असली तरी ती पूर्ण होण्याचा मार्ग मोकळा होतो. त्याचबरोबर घरातली इडापिडा, वाईट दोष, सतत येणारे वाईट ऊर्जा, बाधा हे सर्व एकूण कमी होऊ लागतात अशी देखील श्रद्धा आहे. तर असे हे चमत्कारिक अद्भुत असे झाड कोणते आहे, त्याचबरोबर झाडाला कोणत्या वेळेस स्पर्श करायचा आहे आणि हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा, मध्येच स्किप करू नका.
जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय म्हणजेच मंगळवारी तेरा तेरा जानेवारी भोगीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी कोणतीही अडचण नाही, कोणताही खर्च नाही, कोणताही विशेष वेळ आपल्याला काढावा लागत नाही. कारण सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवसभरात जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळणार आहे तेव्हा फक्त खास झाडाला श्रद्धेने स्पर्श करायचा आहे. आपल्या शास्त्रांमध्ये काही झाडांना दैवी आणि चमत्कारी वृक्ष मानले गेलेले आहे. कारण एकीकडे विज्ञान आपल्याला सांगते की पृथ्वीवरील जी जीवन आहे वनस्पतीशिवाय आणि झाडांशिवाय ही शक्यच नाही आहे. आणि दुसरीकडे धर्मशास्त्रामध्ये असंही सांगितले जाते की काही झाडांमध्ये दैवीय शक्तींचा वास असतो. अशा झाडांची पूजा केली किंवा त्यांना स्पर्श केला, त्या झाडांचे पूजन केले तर त्या झाडांमधील सकारात्मक ऊर्जा आपल्याला शुभ परिणाम देते आणि आपल्याला त्या दैवीय शक्तींचा लाभ मिळतो. विशेष प्रसंगी आणि खास दिवशी या झाडांची पूजा किंवा स्पर्श केल्याने श्रीमंतीचे योग जुळून येतात, आपली आर्थिक स्थिती सुधारते आणि घरामध्ये सुखशांती आणि समाधान टिकून राहते. तसेच ही झाडं जर आपल्या घराच्या आसपास असतील तर कोणतीही नकारात्मकता किंवा अशुभ शक्ती ही आपल्या घरावर किंवा कुटुंबातील कोणत्याही सदस्यांवर परिणाम करू शकत नाही असे देखील मानले जाते. भोगीच्या दिवशी आपण जर या झाडाला स्पर्श केले तर आपल्या जीवनातील वाईट भोग आणि नकारात्मक कर्म हे हळूहळू कमी होऊ लागतात. जर तुमच्या आयुष्यामध्ये असा एखादा शत्रू असेल जो तुम्हाला सतत त्रास देतो, जर कधी उघडपणे तर कधी गुपचूप, आणि त्या शत्रूचं नाव किंवा रूप तुम्हाला माहीत नसेल किंवा तुम्हाला माहीत असेल आणि तो तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे आणत असेल, तुमच्यावर सतत गुप्तपणे वार करत असेल किंवा तुमचे सतत काम बिघडवत असेल, तर अशा प्रत्येक प्रकारच्या शत्रुपीडेपासून मुक्त होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. यासोबतच प्रत्येकाच्या मनात काही ना काही इच्छा असतात, लहान असो किंवा मोठी असो, आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो. परंतु कधी कधी खूप कष्ट करून देखील आपली इच्छा ही पूर्ण होत नाही, आपल्याला अपेक्षित असे यश मिळत नाही. तर अशा वेळी भोगीच्या दिवशी जर आपण या झाडाला स्पर्श करून मनापासून प्रार्थना केली तर आपल्या मनातील इच्छा मनोकामना पूर्ण होण्याचा मार्ग मोकळा होतो. इतकेच नव्हे तर घरातील आपले आर्थिक स्थिती आहे ते देखील सुधारण्यास मदत होते. आपल्या घरामध्ये पैसा हा टिकून राहतो. जे काही पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही त्याच्यावरती नियंत्रण राहते, आपल्या खर्चावर नियंत्रण राहते, पैसाला पैसा टिकून राहतो, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो. तसेच आपल्या घरातील इडापिडा, नजरदोष किंवा नकारात्मक वातावरण हे दूर होऊन आपल्या घरामध्ये शांतता आणि सकारात्मक वातावरण निर्माण होते.
आपल्याला हा उपाय करण्यासाठी तेरा जानेवारीला मंगळवारी भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद तसेच तीळ टाकून स्नान करून घ्यायचे आहे. असे स्नान केल्याने आपल्यामधील नकारात्मकता, वाईट भोग हे नष्ट होतात आणि त्यानंतर आपल्या देवघरातील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. तांब्याच्या कलशामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी भरून घ्यायचे आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू आणि थोडेसे अक्षता आणि काळे तीळ घालून घ्यायचे आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे आणि या दिवशी सूर्याला जल अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये खूप चांगले सकारात्मक बदल हे घडून येत असतात. सूर्यदेवाची कृपा ही आपल्यावरती नेहमी राहते. आपल्या कुंडलीतले अनेक दोष जे आहेत ते सुद्धा दूर होतात आणि म्हणून या दिवशी सूर्यदेवांना जल हे अवश्य अर्पण करा. आता त्याचबरोबर आपल्याला जो उपाय करायचा आहे हा उपाय आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतो. आपल्याला भोगीच्या दिवशी जो उपाय करायचा आहे त्या उपायासाठी आपल्याला एक स्वच्छ तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी घ्यायचे आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि कुंकू टाकून घ्यायचे आहे आणि अगदी थोडंसं त्याच्यामध्ये गाईचे कच्चे दूध घालायचे आहे आणि त्यानंतर हे पाणी तुम्हाला लाजाळूच्या झाडापाशी घेऊन जायचे आहे. लाजाळूचं झाड हे सर्वांना माहीत आहे. बरेच जणांच्या घरामध्ये सुद्धा हे झाड लावलेले असते. तर या झाडाच्या पानांना स्पर्श केला, हात लावला की ती पानं आपोआप मिटतात. ती पानं एकमेकांना घट्ट पकडून ठेवतात आणि म्हणून त्यांना लाजाळू असे म्हटले जाते. आता या लाजाळूच्या झाडामध्ये वरून खाली मिटणारी पानं, खालून वर मिटणारी पानं असा प्रकार आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यावरून लाजाळूचे महत्त्व कमी जास्त होत असते. तर हे सर्व असले तरी देखील लाजाळूच्या झाडामध्ये प्रचंड दैवीय शक्ती असते. ज्या घरामध्ये लाजाळूचे झाड असते तिथे कधीच कोणत्याही प्रकारची अशुभ शक्ती ही प्रवेश करू शकत नाही. वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मी प्राप्तीसाठी लाजाळूचे झाड, लाजाळूचे पान हे अत्यंत शुभ मानले जाते. लाजाळूच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणून आपल्याला भोगीच्या दिवशी या झाडाला जल अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर एकदा या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि आपल्याला या झाडाचे एक पान तोडून आपल्या घरी आणायचे आहे. त्यानंतर हे पान आपण आपल्या घरातील देवघरामध्ये ठेवून त्या पानाची पूजा करायची आहे. पूजा करून ते पान आपण आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. त्यामुळे घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. तसेच जेव्हा तुम्ही या झाडाला स्पर्श करणार आहात तेव्हा तुम्हाला तुमच्या मनातली इच्छा जी काही आहे त्या झाडाकडे व्यक्त करायचे. या झाडाला स्पर्श करून आपली इच्छा व्यक्त केली तर आपली इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होते असे मानले जाते. आता जर तुमच्या घरी किंवा तुमच्या घराच्या आसपास कुठेही हे झाड नसेल, शेजारी असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन हा उपाय करू शकता. यानंतर पुढचे झाड आहे तर ते म्हणजे बेलाचं झाड. आता या भोगीच्या दिवशी बेलाच्या झाडाची पूजा करण्याला जास्त धार्मिक महत्त्व आहे, कारण bhogi या सणाच्या दिवशी जास्तीत जास्त तिळाला महत्त्व दिले जाते. तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जाते आणि तीळ हे भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे आणि म्हणून या दिवशी आपल्याला एका तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि त्या कलशामध्ये शुद्ध स्वच्छ पिण्याचे पाणी घ्यायचे आहे. त्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, त्याचबरोबर थोडेसे गाईचे कच्चे दूध टाकायचे आहे आणि त्यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि या दोन वस्तू घेऊन तुम्हाला बेलवृक्षाजवळ जायचे आणि तिथे जाऊन तुम्हाला सर्वप्रथम प्रज्वलित केलेला दिवा त्या ठिकाणी ठेवायचा आहे आणि ह्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे किंवा काळे तीळ टाकायचे आणि सोबत नेलेले आपण जे जल आहे ते जल या झाडाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर या बेलाच्या झाडाखाली बसून आपल्याला एकशे आठ वेळेला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर आपण आपल्याला उजव्या हाताचा स्पर्श ह्या झाडाला वृक्षाला करून आपल्या मनातली इच्छा ही झाडाला वृक्षाला व्यक्त करायची आहे, बोलायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला भोगीच्या दिवशी दोन झाडांची पूजा करून हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घराजवळ एक झाड असेल लाजाळूचं किंवा बेलाचं, तर या दोन्हीपैकी एका झाडाची पूजा केली तरीही चालेल. जर दोन्ही झाडं असतील तर या दोन्हीही झाडांची पूजा तुम्हाला भोगीच्या दिवशी नक्कीच करायची आहे. त्यामुळे नक्कीच आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग, शत्रूचा त्रास नष्ट होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य संपेल आणि मनातली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका अशाच नवीन माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय महाकाली. धन्यवाद.